आज आहे वसुबारस आणि सकाळची वेळ आहे. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, पूजा पण केलेली आहे आणि आता मी दारामध्ये रांगोळी काढते. तर आता मी इथे रांगोळी काढत आहे आणि बऱ्याच रांगोळीच्या डिझाईन्स असतात. मला इतकी जमत नाही रांगोळी, पण त्यातल्या त्यात मोबाईलवर पाहून, यूट्यूबवर पाहून मी रांगोळी काढत होती. आपण पाहतो की मोबाईलवरती वगैरे आपल्याला बऱ्याच डिझाईन्स रांगोळींची आपल्याला बघायला मिळते, पण त्यापैकी जी आपली परंपरागत जी चिन्ह आलेली आहेत, मग त्याच्यात स्वस्तिक असतील, लक्ष्मींची पावलं असतील, ओमचं चिन्ह असेल, तर या सर्व चिन्हांचं जे वैशिष्ट्य आहे ना ते खूप जास्त आहे, त्याचं महत्त्व आहे. लक्ष्मीची पावलं असतील, स्वस्तिक असेल, तर हे सगळी चिन्ह आपल्या जीवनामध्ये शुभता प्रदान करतात. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे जरी तुम्ही बाकीचे डिझाईन्स काढले रांगोळीमध्ये तरी ही चिन्ह नक्की काढा. मी रांगोळीच्या डब्यामध्ये असा एक चमचा आणि एक आपलं इयरबड असतं ना ते नेहमी ठेवते आणि ही लक्ष्मीची पावलं तर नेहमी लागतात, त्यामुळे ती पण या डब्यात ठेवते, वरती जागा आहे तर. अशा प्रकारे मी जसं जमेल तसं वसुबारसच्या निमित्ताने ही रांगोळी काढलेली आहे. गाई आणि वासराचं मी तिथे चिन्ह काढलेलं आहे आणि त्यानंतर स्टिकर्स लावायचे होते. तर दरवर्षी मी हे स्टिकर्स जे आहेत ते बदलते आपल्या उंबरठ्याचे आणि त्याच्या बाजूला दोन लक्ष्मींची पावलं असतात ते पण बदलते. तुम्ही देखील हे करत असाल, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं ना की खराब झालं असेल ना तरच ते चेंज करतात, अदरवाईज तसंच राहू देतात. पण असं करू नका. दरवर्षी आपल्या उंबरठ्यावर जे आहे ना स्टिकर ते वगैरे काढून जर आपण दुसरे लावले ना तर त्यामुळे आपल्याला देखील छान वाटतं आणि घरात एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. आपल्याला असं वाटतं दिवाळी आली आहे. इथे दारात मी एक स्टिकर लावला होता जुना, तो काढून मग मी हा नवीन लावला. पण असं झालं ना की तो स्टिकर छोटा झाला, त्यामुळे मग म्हणजे तो बाजूचा जो जुना स्टिकर होता ते थोडंसं दिसत होतं. मी त्यानंतर आणून दुसरा स्टिकर देखील लावला. इथे मी आता तोरण लावलं आहे आणि अगदी छान दिसत आहे ते. फुलांनी तर आणखीनच जास्त शो आला आहे. झेंडूच्या आणि जे म्हणजे पिवळा आणि ऑरेंज कलरच्या या झेंडूच्या फुलांमुळे, हे नकली आहेत, आर्टिफिशियल, तुम्हाला मी दाखवलं होतं त्या दिवशी घेतलं ते. तर ते मी असं दारात लावलं आणि पणत्या वगैरे लावायचं माझं काम चालू होतं. सगळी तयारी मी करून ठेवली आणि नंतर रेडी झाले. कारण काय होतं ना, रेडी झाल्यानंतर हे सर्व काम करणं खूप अवघड होऊन जातं, त्यामुळे मी आधीच तयारी करून घेतली. आता वाजतायत संध्याकाळचे 6:30 आणि मी साडी वगैरे घालून रेडी झालेली आहे. सगळं आवरल्यानंतर आता मी पूजेच्या तयारीला लागली आहे. गावी या दिवशी गाई वासरांची पूजा केली जाते, तर मी रांगोळीमध्येच इथे पूजा करून घेते. त्यानंतर मी मंदिरातही जाणार आहे आणि आमच्या जवळच एक गोशाळा आहे, तिथेही मला जायचं आहे, म्हणून माझी ही गडबड सुरू आहे. आणि आमच्या गॅलरीमध्ये असा काही लुक होता.
आणि आता मी पोहोचले आहे गोशाळेमध्ये. बरीच गर्दी होती, बरीच लोकं गोशाळेमध्ये आले होते. आणि हा आहे दुसरा दिवस धनत्रयोदशीचा. मी अशी काही रांगोळी काढली होती. हा आहे धनत्रयोदशी नंतरचा दिवस. फटाके आणण्यासाठी आम्ही गेलो होतो आधीला. त्यानंतर हा आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस. मी माझ्या लग्नातली साडी, लग्नाचा शालू या दिवशी घातला होता. साडी घातल्यानंतर थोडंसं फोटोशूट देखील केलं. रांगोळीच्या बाजूने ज्या आपल्या नेहमीच्या पोज आहेत रांगोळीच्या बाजूला बसून, त्यानंतर हातात दिवा वगैरे घेऊन फोटो काढले. आता इथे मी फटाके उडवत आहे. माझा नंबर लागला आहे. ॲक्च्युली काय होतं ना की आपण इतकी साडी हेवी वेअर केलेली असते आणि त्यामध्ये मग हे सगळं फटाके वाजवणं वगैरे जमत नाही. तरी पण मी त्यातल्या त्यात मला खूप हौस आहे म्हणून फटाके वाजवण्यासाठी गेले होते. थोडा वेळ आम्ही फटाके वाजवले, जास्त काही वेळ हे केलं नाही. तर अशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेशन केलं. तुमचीही दिवाळी अगदी मजेत झाली असेल. कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.